शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग आणि नवनवीन प्रयोग शेतीमध्ये करून कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टिकोनातून कृषी विज्ञान केंद्राच्या संशोधकांचं मार्गदर्शन अंगीकृत करावं, असं आवाहन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या शेतीविषयक समस्या सोडवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने विकसित कृषी संकल्प अभियान सुरू करण्यात आलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील केळवद येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. ते पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी व कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू केलंय. हे अभियान भारतीय कृषी अनुसंधान परिषद, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्राचे संशोधक शास्त्रज्ञ हे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्या सोडवण्यासाठी हे शास्त्रज्ञ काम करणार आहेत. एक राष्ट्र, एक शेती, एक संघ हा मंत्र संपूर्ण देशात अंगीकृत करण्यासाठी हे अभियान संपूर्ण देशामध्ये केंद्र सरकारच्या वतीने राबवण्यात येणार असल्याचं यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितलं. यावेळी कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अमोल झापे, जिल्हा कृषी अधिकारी मनोज ढगे यांनी शेती संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महत्त्वाचा मार्गदर्शन ठरणारा असा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक राष्ट्र एक शेती एक संघ हा नारा देत देशातील सातशे तेवीस जिल्ह्यामधील पासष्ट हजार हजाराहून अधिक गावामध्ये विकसित कृषी संकल्प अभियान चालवण्याची घोषणा केली आणि याचं उद्घाटन करण्यासाठी ते स्वतः पुण्याला सुद्धा येऊन गेलेले आहे. शेतीकडं सकारात्मक दृष्टिकोनातून पहा, नवीन नवीन तंत्रज्ञानाचा आपल्या शेतीमध्ये वापर करा, दुसऱ्यालाही वापर करायला प्रवृत्त करा. आपल्या काही शंका असतील, आपल्या काही अडचणी असतील, निश्चित तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडेही मांडू शकता आणि इथं अधिकारी सोडवण्यासाठी बसलेले आहेत, अधिकारीसुद्धा ते सोडवतील आणि शेतकऱ्याला थोडं प्रमोट आणि त्यांना आपण ज्याला म्हणतो की अनेक नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी प्रवृत्त त्या ठिकाणी कर केल्या गेलं पाहिजे. असो, बराच वेळ झालेला आहे, मलाही पुढं कार्यक्रम आहे.